शिक्षकांनी व पालकांनी मुलांना कसे शिकविले पाहिजे? 8 वर्षाच्या रोहितला खेळायला फार आवडायचे. तो सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत खेळत असायचा. त्याला शिक्षणाची फार आवड नव्हती. तो शिक्षणाच्या बाबतीत फारच विरक्त होता. त्याला शाळेत जाणे आणि शिकणे अजिबात आवडत नव्हते. रोहितची आई त्याला शाळेत जाण्यासाठी रोज रागवत असे. तरीही रोहित रोज शाळेत जात नव्हता. तो आठवड्यातून 2 दिवस तरी शाळेत जात नव्हता. शाळेतील शिक्षकांची पण तक्रार येत होती. हे सर्व ऐकून त्याच्या आईला फार वाईट वाटायचे. जेव्हा शाळेतील शिक्षक रोहितला एखाद्या विषयाबाबत प्रश्न विचारत असतात, तेव्हा तो कोणत्याही प्रश्नांची उत्तरे देत नव्हता. रोहितला प्रश्नांची उत्तरे द्यायला अजिबात आवडत नव्हते. त्याला फक्त चिंतन मनन करणे आवडायचे. एका विषयावर विचार करत असताना तो तासनतास घालवत असत. त्यावेळी त्याला शिक्षकांच्या शिक्षेस सामोरे जावे लागत असे. रोहितचा वाढदिवस होता आणि सर्व लोक तेथे जमा झाले होते. त्यावेळी त्याने आपल्या आई-वडिलांना सांगितले, मी आता शाळेत जाणार नाही. आईने कारण विचारले तेव्हा रोहित म्हणाला, आई, तेथे शिक्षण नाही तर फक्त एक दबाव आहे. छोट्या छोट्या कारणावरून रागवतात. मला ते सहन होत नाही आणि गणित विषय हा तर मला खायला उठतो. तो विषय मला अजिबात आवडत नाही. तो विषय शिकवण्याचा तास आला की मला खूप भीती वाटते. वाढदिवसाला आलेल्या दिलीप काकाने हे सर्व बोलणे ऐकले आणि ते रोहितला म्हणतात, बेटा, हे काय सांगत आहेस? तुझे मन गणितात लागत नाही, मग तुझे खेळातही मन लागत नाही का? रोहित म्हणाला, खेळात तर माझे मन लागते. दिलीप काका म्हणाले, तर ये मग आपण चोर पोलीस खेळूया. त्यांनी काही रेषा काढल्या आणि गोट्या सरकावू लागले. रोहितची खेळातली आवड आणि कौशल्य पाहून दिलीप काका म्हणाले, हेच तर बीजगणित आहे. त्यात संख्याचा शोध घ्यावा लागतो. रोहित म्हणाला, काका, हेच गणित आहे. यात अवघड असं काहीच नाही. असे गणित जर असेल तर मी शाळेत जायला तयार आहे. हे वाक्य ऐकून रोहितचे आई आणि वडील खूप खुश होतात आणि दिलीपला धन्यवाद देतात.
तात्पर्य, शिक्षकांनी व पालकांनी विषय सोपे करून सांगितल्यास विद्यार्थ्यांना लगेच समजते. शिक्षणामध्ये दबाव नको, तेथे प्रेरणा दिली जावी. पालकांनीही मुलांच्या शिक्षणाकडे लक्ष दिल्यास मुले नवीन कल्पना स्वीकारू लागतात व त्यातून चांगला परिणाम मिळतो. विषय सोपा करून सांगणे ही शिक्षकांची व पालकांची आवड असली पाहिजे.